श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. महाशिवरात्री होती, त्यामुळे आम्ही कोटेश्वर मंदिरामध्ये गेलो होतो. पण ऊन खूप होतं म्हणून आम्ही जरा दुपारी म्हटलं थोडंसं ऊन कमी झाल्यानंतर जाता येईल. तरी 3 वाजता निघालो, पण एवढी गर्दी होती, खूप गर्दी होती आणि लाईन तर बाहेरपर्यंत खूप म्हणजे लागली होती आणि उन्हात थांबून थांबून कंटाळा आला आम्हाला. आणि आत गेल्यानंतर भजनाचे कार्यक्रम चालू होते, खूप छान होते, पण ऐकायची इच्छा होती, पण कुठं थांबणार ना, एवढी गर्दी होती. आम्हाला रिटर्न पण जायचं होतं माघारी आणि गाड्यांना पण गर्द्या होत्या. मग आम्ही आतमध्ये मंदिरात गेलो आणि मंदिरात गेल्यानंतर एवढं प्रसन्न वाटलं, खूप छान. आणि तिथलं आतमध्ये जे डेकोरेशन केलं होतं ना, सगळं सजवलं होतं, खूप छान होतं. आणि शंकराची पण जे होती मूर्ती वगैरे एकदम छान होती. आणि तिथून मग आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर कृष्णा नदी होती, मग कृष्णा नदीचं पण दर्शन घेतलं आणि आम्ही श्रीरामाच्या मंदिरात गेलो. श्रीरामाच्या मंदिरात पण खूप गर्दी होती, म्हणजे एवढी गर्दी नव्हती पण तरी पण होतं थोडं. मग तिथून आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर तिथे यात्रा असल्यामुळे खूप गर्दी होती आणि लहान मुलं, खेळणी आणि ते पाळणे, असे बरेच प्रकारचे खायला होतं, असं सगळं चालू होतं. आणि ऊन असल्यामुळं आम्ही खूप उन्हात इकडं तिकडं फिरू लागलो, उन्हात तरी पण उन्हात फिरू लागलो आम्ही. आणि आता म्हटलं की खूप ऊन आहे, आता काय करायचं. मग आम्ही तसंच चालत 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 पुढं गेलो, म्हणजे नदीच्या किनारे गेलो आम्ही आणि नदीच्या किनारे जाऊन आम्ही बसलो होतो. आणि विकायला पण एवढं भरपूर होतं, सगळ्यांनी साहित्य वगैरे आणले होते, फोटो वगैरे, काय घ्यायचं नव्हतं, पण आम्ही तरी पण काय माहिती आम्ही खूप यात्रा फिरलो. आणि तुम्हाला माहीतच आहे की आपल्याला जरी घ्यायचं नसेल तरी ते वस्तू आवडली तरी आपण विचारत असतो हे कितीला आहे म्हणून. म्हणजे ती तशी सवयच आहे, म्हणजे प्रत्येकाला लेडीज लोकांना सवय असते की घ्यायचं नसेल तरी आपण विचारतो. नंतर आम्ही ब्रिजवर गेल्यानंतर वरून शूट केलेलं आहे बघा. खूप मोठी यात्रा होती, सगळं काही शूट करता आलं नाही तरी त्यातून पण शूट केलेलं आहे. आणि माझी मैत्रीण होती, कारण एक कोणीतरी पाहिजे होतं फोटोग्राफर, तर तिला मी शूट करायला लावलं. आडवा मोबाईल धर, हलवू नकोस, हे सारखं माझं तिला <laughs> सजेशन चालू होतं. आणि हे तिनं शूट केलेलं आहे सगळं पूर्ण. आणि नंतर एवढं ऊन असून सुद्धा खूप गर्दी होती आणि जायची तर इच्छा नव्हती, पण ऊन होतं, परत गाड्यांना पण गर्दी होती, त्यामुळं मग आम्ही म्हणलं की आता चला निघा. आणि उपवास असल्यामुळं काही खायचं पण नव्हतं, फक्त आम्ही आपलं सगळं बघून काय आहे काय नाही ते बघून आम्ही पुन्हा घराकडे निघालो. तर घराकडे जाताना उन्हामुळे गाडी पण नव्हती, काय नव्हती, तरी तसंच मग आम्ही खूप उशिराने तिथून, त्यामुळं आम्हाला खूप उशीर निघाला, म्हणजे संध्याकाळी झाली येता येता. आणि हे बघा आम्ही चाललेलो आहे आता संध्याकाळी आमच्या घराकडे देवदर्शन करून. कसा वाटला माझा व्लॉग? तुम्हाला वाटला असेल चांगला तर नक्की कमेंट करून मला सांगा. Thank you.